राज्यामध्ये mansoon दाखल झालेला आहे, मात्र nagpur जिल्हा अजून सुद्धा कोरडाच आहे. nagpur जिल्ह्याला पावसानं हुलकावणी दिल्यामुळे शेतकरी मात्र चांगलाच अडचणीत सापडलाय. चांगल्या पावसाच्या अपेक्षेने पेरणी केलेल्या शेतकऱ्यांवरती सध्या दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय.
5.5 एकर जमीन असून मी कपाशीची लागवड केली आणि तुरीची लागवड केली आहे. 6 पाकेट कपाशी आहे, बाकीची तूर आहे. परंतु पेरणीनंतर पाऊस आला आणि पावसाने 5-6 दिवस खंड दिला. काही जे रोपटे आहे ते समजा जमिनीमध्ये आणखी सुकून राहिलेले आहे. त्याला पावसाची अत्यंत गरज आहे, परंतु पाऊस नसल्यामुळे मी बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे आणि आता समोरचा व्यवहार कसा काय करायचा, दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. तरी पण पावसामुळं पुष्कळशा लोकांचे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
माझ्याकडे आज 6 पाकीट कपाशीचे आणि 9 पाकीट तुरीचे लावणी केलेली आहे. तरी पावसाचा खंड पडल्यामुळे आज ते कोंब जे आहे शेतीत बियाचे, तुरीचे, कपाशीचे, ते कोंब आता निघण्याच्या तयारीत आहे, पण ते पाऊस नसल्यामुळे ते आता सुकून जाण्याच्या तयारीत आहे, म्हणजे वाळल्यासारखं झालेलं आहे. तरी शासनाने जे काही मदत करायची असेल, आणि मी पण कोऑपरेटिव्ह बँकेचं जे लोन काढलेलं आहे, ते लोनच्या ह्याच्यामधूनच मी सर्व जे करून राहिलो, तर त्याच्यामध्येच करून राहिलो. आणि आता जर निसर्गानं असं जर हे केलं तर शासनाकडून काहीतरी मदत हवी.